हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि माझ्या ब्लॉगला जी सुरुवात झालेली होती ती संध्याकाळी सव्वा पाचच्या पुढे झालेली होती.
चला आता डेकोरेशनला वर चाललेलो आहोत आम्ही. तर मी रात्री हा पीस एक आणलेला होता जो अंतरायला गणपती बाप्पाच्या खाली जे छोटे असतात ना आपले गणोबा, आमच्यात ना दोन असतात, एक मातीचं एक असतात आणि एक आपलं पी ओ पीचं. तर त्यासाठी ही गुंची मला कितीला मिळाली, पंचेचाळीस रुपयाला मिळाली. सोबत गौरीची पावलं ती पण अजून आणलेली आहे. टेस्टर परवा बघितलं होता मी तुला तिथं दिलता, कुठं ठेवला? हे रात्री आणलेलं आहे. हे शंभरला सात मिळाले आम्हाला. ते एक आणि हे आपलं रेग्युलर आहे, तरी पण घेऊन जाते वर, कारण मला बघायचं आहे कुठं कुठं लावायचं होईल, काय काय होईल. पिठाचे डबे पण घेतलेत कारण का मला दळणं नीट करायचं केलेलंच नाहीये. आज ना जी काही ग्रॉसरी आणायची होती ना ती तुमच्या दादानं आणली, मी गेलीच नाही आणायला. तुमच्या दादाला म्हटलं जा तुम्ही.
बाप्पाच्या आगमनाचा आजचा दिवस आहे आणि हो, गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. सगळ्या जणींची तयारी सुरू असेल, तशीच माझी पण आहे. पण आज दळपण नीट करून ठेवायची होती, कारण असं म्हणलं जातं की आपल्या घरातलं पीठ आणि मीठ कधी संपू द्यायचं नाही, असतानाच ते शिल्लक एक्स्ट्रा आणून ठेवायचं. त्यामुळे ते असं खडखडत होता कामा नये, त्याच्यासाठी म्हणून आधीच तर थोडंसं हे केलं.
ते शंभर रुपये मी मागे लोंबकळायला घेतलं नाही असं असं आता मला तेवढं आणायला जायला पाहिजे होतं कोणाला. तो बसलाय.
पहिले एक झालं, आरूला म्हणलं नेऊन ठेवू, कारण अगदी म्हणतात ना आपले दुकानावाले मा- मामी आहे ना, त्यांच्या घरीच गिरण असल्यामुळे माझं ते एक ताप वाचलेलं आहे. म्हणजे बाहेर कुठे जावंच लागत नाही आणि घरघंटी घ्यायची वगैरे काही गरज नाही. आता कधी पण द्या, एनी टाइम आपल्याला दळून मिळतं, किती पण असू दे, एक किलो दोन किलो किती का असेल ना. आता हे पूर्ण जे आहे ते बनवून घेतलं. हे गेल्या वर्षी आपण आणलेलं होतं आणि त्यावेळेला मला कमेंट होत्या काही ताईंच्या की अगं ताई घराचं बांधकाम सुरू आहे, कशाला तू आता घेतलं, कारण तुला नंतर तिथं कळलं असता अंदाज. तर येस, तुमचं अगदी बरोबर होतं, त्या हिशोबाने आम्ही हे छत घेतलं असतं. पण असो, आता माझी डिझाईन जी होती मी काढलेली, तुमच्या दादानं काढलेली, त्या हिशोबाने काय काय आणलेलं ते थोडंसं वेगळं पडलं. मी जे काढलेलं होतं ना त्याच्यामध्ये ना हे छत मकर वगैरे येत नव्हतं, पण तुमचे दादा म्हणले की मकर नाही ते कसलं मग गौरीचं हे करणार तू, आपलं घेतलेलंच आहे तर ते मकर वरनं पाहिजे, छत वरनं पाहिजे. मग आता ते घालून मग आम्ही आमच्या हिशोबाने आमची जी डिझाईन आहे त्या हिशोबानं मग पुढं करूया, जसं होईल तसं. मी ते मध्ये सोडलं, मी खाली आलेले होते कारण मला वैभवलक्ष्मी व्रताची कथा वाचायची होती, पोथी वगैरे. आणि असं म्हटलं जातं की तिन्ही सांजेच्या पुढंच ते सगळं केलं जातं. जस्ट मी शिरा बनवला, कारण पूर्ण प्रॉपर स्वयंपाक जो आहे तो तर बनवायचाच होता, पण म्हटलं पहिला शिरा बनवूया, गोडाचा नैवेद्य होतो आणि त्याच्यानंतर मग जे काय असेल ते बाकीचं आवरूया. सागर शिवानी जे आमची ये जा सगळी सुरू होती, पण कोणालाच वेळ नव्हता, कारण त्यांचं आवरायचं त्यांच्या घरात सुरू होतं, माझं आवरायचं माझ्या घरात सुरू होतं. त्यामुळे मला काही धड तिकडं पण मदत करता आली नाही, काय नाही. नंतर ते दोघं थोडेसे आलते हे करायला. शिरा जो आहे तो बनवून घेतलेला आहे, अगदी साधा सिंपल. मी काय केलेलं की दूध आणि पाणी मिक्स करून म्हणजे उकळी काढून आहे ना त्याला वरून ओतलेलं होतं. तसा पण शिरा खूप छान होतो. आणि वरून शिरा होत आला ना, थोडंसं जर तुपाची धार सोडली ना तर शिरा एकदम चवीला लागतो. म्हणजे भाजताना पण आपण भाजू शकतो. मला कमेंट होत्या गेल्या वेळेला की तेलात करू नको, पण तेलातला शिरा जो आहे ना तुम्ही एकदा खाऊन बघा, एकदम असा मऊ लुसलुशीत होतो. पण असो आता जसा अवेलेबल असेल त्या हिशोबाने मी करते, असेल तेवढ्या क्वांटिटीत तर वापरते प्रॉपर तूप, क्वांटिटी तेवढी नसेल तर मग थोडंसं मिक्स वापरते.
ओके, टायमिंग साडेआठ वाजलेले आहेत. <clears throat> मी आले, शिरा बनवला, पूजा वाचून घेतली पूर्ण झाली पूजा. छान वाटते ज्या दिवशी पूजा घरामध्ये असते त्या दिवशी प्रसन्न वाटतं. चला आता आरती वगैरे सगळं झाले, पण शेअर नाही केलं ताई नो, कारण काय प्रत्येकाची ज्याची त्याची कामं सुरू आहेत, कोणाचं काय कोणाचं काय. हा बसलाय जेवायला वाट बघत, हे बघा. आणि याला ना आता पावसाळ्यापासून जास्त मी घरात घेत नाही, कारण ना ती ती वाळू आहे ना, ती वाळू ते शिवला वगैरे सोडलं ना, कारण सकाळी गेले की मुलं संध्याकाळी येतात आणि तुमचे दादा पण लेट येतात. हा काय करतो तिथे जाऊन बसतो आणि तेच वाळून सगळ्या घर भरून तेव्हापासून बंद करून टाकले शेरूला. वाळू बारीक रेतकट वाळू आहे.
दार उघडा होता.
डेकोरेशन बघायला रे मी तुझं. बाय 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 बाय. देव आता का काढलं तिनं?
काय माहित नाही बाय.
कुठं गेली शिवानी? तू काय करायला आता? हे पडदा कुणी आणलाय? तुझं सिलेक्शन आहे काय हे पडदा?
पडलं. पहिल्यांदा हे आणला, हे नको म्हणले, परत ते आणला.
हा
मामा आता बघा ते काय केलं छेद.
हा, ते पण नको म्हणले काय?
तुम्ही आता दीपावली सर रे
छान झालंय रे, छोटूस तेवढंच मस्त झालंय. सर बाळा माग सर. हम्म, टेबल बरोबर बसलं ना रे सगळं?
बसले की
हा, हे काय हे टेबल बरोबर बसलेलं आहे.
आता तुला लाईटा बंद करून दाखवतो.
हा, लाईटी बंद कर. आणि ह्यातल्या लाईटी आत सोडलेत का लाईटी?
अजून सोडायचं चालू आहे, लाईटी सोडायचं काम हे असं. हा
हा, सगळं बंद. वाव, मस्त.
ते अजून करायचं काय काय
आता पाठीमागनं लाईटी घाल ना अशा.
आहे की
हे बघ, अशा लाईटी सोड ना
काय आता इधर इधर जा.
बॅकला रे, बॅकला पण सोड. छान आहे रे हे.
वरण वरण सोडू का मागणं सोडू?
असं माग माग अशा पाठीमाग सोड, छान वाटतं. अरे जरा गप्पा ना.
झाडात हिद्द म्हणते झाडात ही आणली आहे
हा, झाडात पण चालेल, छान वाटेल झाडात. मला कालच कमेंट होती रे, त्या लाइटिंग झाडामध्ये जर सोडल्या तर छान वाटतील म्हणून.
सर. यारो
पप्पा नीट बसले नाही.
तू जर माणूस बाबा करंट लागला मला नाही चालू आहे का घेऊन चालू असली लाईट येत नाही.
सर बाळा लाईट लावू का सगळ्या? आ हा ह्याला लय मध्ये मध्ये लागतं रे.
मला भ्या वाटायला लागली, एक तर करतो व्हायला गेला त्या जुन्या घरातले करून आलेले इथं. मी चेक करायला याला दम नाही.
तुझं काय नुसता गणपती बाप्पा आहे त्यामुळे तेवढं टुमदार छान झालंय.
बाबू पाणी.
आ तुला एवढा आगाऊपणा करतो ना रे आयसू.
ही झाड सोड का ही आत सोड.
हा नाही मोठी नको, छोटी सोड ना. हे बघ ही जी आहे ना छोटी, ही झाडात छान वाटेल, ती आत सोड वाटलंस तर.
हा.
तुझ्या हिशोबानं बघ तरी पण.
ही मोठी कशाची उपयोग नाही सोडली.
नाही मग सोड झाडामध्ये.
हा हे झाडात बी नाही छान दिसत.
का कुणीकडे गेलता? इकडे डबा.
आता ते मी तिकडे दळा गेलती ना.
हा, हे पगडा आताच काढून ठेवलाय.
तुम्हाला काय सांगू, चार वाजल्यापासून हे आताच आहे बाहेर गेलती ना.
हा हा हा
आता मी काम येणार आहे, मी कधी जाणार, कधी काम करणार सांग बरं.
आता कशाला जातोय? उद्या जा बघ, सकाळ सकाळी लवकर उठून जरा उरलेलं डेकोरेशन कर.
मग तेच म्हणलं
आता काय नाही झाले, आता काय करत नाही मी.
हा सुपारी पूज कर आठवणीनं.
काय नाही करणार.
अगं ती ठेवायची असती, सोडून दिली,
नाही नाही ते कुठं टाकल्या.
ती टाकली नाही ते
पडली.
नऊ ते साडे दहा राहू काळ आहे.
बर मला अजून मुहूर्त पण माहित नाही. काय रे का लपलाय रे? हा जो बाजार आहे ना हा सकाळी तुमच्या दादाने आणलाय. जेवढं लागतं तेवढं सिलेक्टेड, एवढंच बाजार आहे. येता येता त्यांना म्हटलं घेऊन या, कारण सांगते मी, कारण जे गरजेचं आहे ते आणले, बाकीचं खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि संपलं तर बघूया नंतर, कारण आपण गेल्यानंतर आहे ना सगळं आणतो, सगळं लिस्ट दिलती.
आल्या आल्या पहिल्यांदा मी पीठ मळून घेतलं. त्याच्यानंतर भाजी जी होती ती फोडणीला टाकून घेतलेली होती, भात लावलेला होता आणि सोबत तिकडे ते काम सुरू असतानाच इकडं माझं ते जे काय आणलेलं होतं ते पण भरायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आज गणपती बाप्पाचं आगमन, त्यामुळे आज खूप घाई होणार होती आणि त्यात आणि ते पसारा मला नको होता, म्हणून मग करून घेतलं. त्याच्यानंतर पुन्हा वरती आली, थोडीशी तुमच्या दादाला मदत केली, कारण सगळ्यात किचकट काम आणि वेळ खाऊ काम म्हटलं तर हे, ज्याच्यामध्ये ना टूथपिक असतात ना त्याने. आणि आम्ही काय केलेलं की फुलं जी आहेत ना जशी पाहिजे तशी घेतली होती, पण पानं सुद्धा घेतलेली होती, त्याच्यामुळे काय होते की डबल वर्क लागलं मला इथं, ते पान आणि मग ते फुल. पण एक सांगते, खूप सुंदर आणि खूप छान दिसतं, म्हणजे जसं आपलं ओरिजिनल जास्वंद असतं ना तशा पद्धतीने. आणि त्याच्यामुळे काय झालं ना की जे मी बनवत होते ना त्याला चार चांद लागले म्हणायला हरकत नाही.
तिथं वय सागर काय म्हणते बघा, पोर्च मध्ये जेवण घेऊन यायचं मस्त पैकी.
छान वाटतंय कडा.
अरे त्या घोडा मेला वाजवून आणि शिंगरू मेला पाटील यांना काय बसून खातील.
मी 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 बिल तेवढं घेऊन येतो डायरेक्ट.
काय म्हणला
बिल तेवढं घेऊन येतो.
काय रे, ऐक तरी, यांना काय बसून खातील, माझा पिच्चा पाडतील.
मी बिल घेऊन येतो डायरेक्ट.
चिव भाताचा गॅस बंद कर. आणलेत बघ,
कशी डझन पडली?
काय माहित कशी त्याच्यात बसली.
किती?
उलट स्वस्त पडले की म्हणजे.
बघ की बहिणीचा सगळा विसर करते या. तुझं यायला पाहिजे, तूच करायला पाहिजे म्हणते.
मी तर केले माझं माझं देखताना सगळं.
आ, माझ्या लग्नात काय आलता तू करायला? तुझ्या लग्नात आलती ना मी करायला? गौरी आहेत ना, त्यांना ते मोठं लागतं.
त्यांना मोठं लागते.
एवढ्या मोठ्या गण ह्याच्यात नुसता गणपती ठेवलेला लय छोटा वाटतोय ग.
हा संध्या मला म्हणते, ये बाई तुझा कॅमेरा सुरू झाला, आम्हाला बोलायला अवघड होते म्हणते.
बोलतच नाही तुझा कॅमेरा चालू झाला की.
मला आधी म्हणते कसं गोड बोलून काम करून घ्यायला लागल्या म्हणते.
एक नंबर.
सगळं त्यात दादा असं नाही बाबा आपलं.
अहं.
कुणावर गेला रे तू?
काय?
एक वेगळं, ती संध्या एक वेगळंच. तिथं आहे मी देत नाही इथं डबी ये.
आणि तू तू सांग की.
डबीचं काय करणार आहेस तुम्ही?
काय माहित काय करणार आहे त्या डबीचं.
ए मिरची म, नमक तर कधी घेत नाही सोड. चटणी एखादी वरणी घ्यायला बाद झालं.
आता नी दहा दिवस वापर आणि झालं का नाही मला आणून ती भरून ठेवायला.
अब्बो, नको तुझी डबी. परत याची काड्या काड्या आम्हाला बोलवू नकोस परत.
मला ना माझ्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट जास्तीत जास्त याच्यावर आल्या की तू बाहेर नेऊन सोफा वगैरे ठेवलेला आहे म्हणजे या पोर्चमध्ये. आणि गेल्या वेळेला मी शेअर केलेलं होतं की पाणी आलेलं होतं, पण ते आळवाळचा वळवाचा पाऊस म्हणतात ना, तो वाकडा तिकडा येतो, त्यामुळे ते पाणी आत आलेलं होतं. आता खूप दिवस झाला, आता पावसाळा खूप दिवस झाला सुरू आहे, संपत आला, पण कुठेही पाणी आतमध्ये तेवढे आलेलं नाही.
पप्पा दोन दोन कसं सेम लावले बघा की.
फक्त तो जो पाऊस असतो ना, तो पाऊसच असा असतो ना की कितीही तुम्ही हे करा, पण आता कुठेही प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे सोफा वगैरे काहीही भिण्याचं म्हणजे भिजण्याचे चान्सेस वगैरे नव्हते, म्हणून मग आम्ही बिंदास्त इकडच्या साईडला हे केलं होतं.
मी म्हणलं कला पण कापायला लागतो.
तुमच्या दादाने जे केलं तर त्यात मी उचकी बुचकी करून ठेवलीत. हे वरती बसवायचं धरू लागू.
तुमच्या दादाने जेवढं काय केलं ना त्याच्यामध्ये थोडासा मी चेंजेस केला. कायम आमच्या दोघांचं असं आहे, मग कुठलंही सिलेक्शन असू दे, क्रॉस हा असतो, कलर चॉईस असू दे, कशामध्ये पण असू दे. आता पण तेच सुरू होतं. चिऊ एकटीच हसत होती, आरू काय नाही, आरू झोपला, कारण सकाळी लवकर उठायचं होतं, त्यामुळे आरू झोपला. चिऊ म्हणली थोडंसं मदत करू लागते, चिऊन मदत केली. पण ते तुमच्या दादाचं बघा, मी जे करते ना ते त्यांना पटलं नाहीये, त्यामुळे थोडंसं असं चेष्टेमध्ये हे चालू आहे. हे जे आहेत ना, हे दोन प्रकारे मी माझ्या हिशोबानं म्हणजे मला जसं वाटलं तसं केलेलं आहे.
बारा वाजलेले. चिवला जरा सांगितलेलं आवरून घ्यायला आणि भांडी घास म्हणताना चिवून आणून भांडी आपटली त्याच.
थोडंसं खाल्लं पिल्लं, तुमचे दादा पण ह्या टायमिंगला जेवले. आणि हा दिवस आहे दुसरा, म्हणजे आजचा दिवस. आणि राहिलेलं जे काय होतं डेकोरेशन किंवा उरलेलं काय काय ते आम्ही पूर्ण केलं. आम्हाला खूप वेळ झाला, इथं जवळजवळ पुन्हा एक तास गेला. आणि हे अशा पद्धतीनं आहे, याच्यामध्ये पण प्रॉपर फायनल नाही, दहा टक्के आहे पूर्ण, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हे आसन वगैरे आपण गेल्या वर्षीच घेतलेलं होतं, पण असो साधं सिंपल केलेलं आहे. लाइटिंग एवढीच येणार आहे, याच्यापेक्षा एक्स्ट्रा येणार नाहीये. आणि वरती एक बल्ब असणार आहे, कारण अंधार छत असल्यामुळे काय झालेलं आहे, अंधार राहिलेला आहे. तर चला ताईनो, वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता, खूप सारं प्रेम देता, त्यासाठी तुमचे मनापासून आभारी, कारण सणासुदीचे आता दिवस आहेत. आणि मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.